Shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. नवनाथ कथासार अध्याय चौतीसावा. चौतीसाव्या अध्यायामध्ये रेवणनाथांच्या जन्माची कथा आणि dharmabeej या तिथीचा महिमा वर्णन करण्यात आला आहे. मनोभावे यथाशक्ती धर्मबीजेचं व्रत करावं, नवनाथांची सेवा करावी. गोरक्षनाथांचं वचन आहे की असं केल्यानं आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतील.
गोरक्षनाथांबरोबर झालेल्या युद्धात वीरभद्र जळालेला पाहून शंकर शोक करू लागले. शंकराचे दुःख पाहून गोरक्षनाथाला त्यांचा फारच कळवळा आला. त्याने विचार केला की जेव्हा गुरुने मला बद्रिकाश्रमात तपश्चर्येला बसवले तेव्हा शंकराने माझी विशेष काळजी घेतली होती आणि पुष्कळ श्रमही घेतले होते. मातेसारखे त्यांनी माझे संगोपन केले आणि असे असताना हा माझा स्वामी आज पुत्रवियोगाने शोक करताना मी नुसतं पाहावं हे मला शोभत नाही, असा विचार मनात आणून गोरक्षनाथ लगेच शंकराच्या पाया पडला आणि म्हणाला, वीरभद्राच्या वियोगाने तुम्हाला फारच दुःख झाले आहे, परंतु तुम्ही जर मला त्याच्या अस्थी आणून दिल्यात तर मी त्याला उठवील. संजीवनी मंत्राच्या साहाय्यानं मी त्याला रणांगणातच सजीव केले असते, पण सर्व राक्षसांमध्ये तो जळाला असल्यामुळं त्याच्याबरोबर इतर राक्षसही उठले असते. हे गोरक्षाचं दिलासा देणारं वक्तव्य ऐकून शंकर वीरभद्राची हाडे आणण्यासाठी रणांगणावर गेले. जी हाडं शिवनामाचे स्मरण करतील ती वीरभद्राची हाडे हे ओळखून गोरक्षनाथाजवळ आणली आणि मग गोरक्षनाथानं संजीवनी मंत्र जपून वीरभद्रावर भस्म टाकताच वीरभद्र उठून धनुष्यबाणाची चौकशी करू लागला आणि म्हणू लागला, आता सर्व राक्षसांचा संहार करून शेवटी त्या गोरक्षनाथासही यमसदनाला पाठवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा शंकरानं त्याला संपूर्ण हकीकत सांगितली आणि त्याची व गोरक्षनाथांची मैत्री करून दिली. तेवढ्यात वायुचक्रात भ्रमत असलेले बहात्तर कोटी चौऱ्याऐंशी लक्ष शिवगण तेथे आले आणि गोरक्षनाथांच्या पाया पडून कैलासाला परत गेले. मग गोरक्षनाथही मच्छिंद्रनाथांचा देह घेऊन शिवालयात आला. इकडे त्रिविक्रम राजा राजविलासात गुंग झाला होता. एके दिवशी तो नित्य नेमाने शंकराच्या दर्शनासाठी देवळात गेला असता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांच्या शरीराचे तुकडे जुळवत बसलेला त्याला दिसला. तेव्हा राजा त्याला अत्यंत प्रेमाने भेटला आणि मग राजाने विचारपूस केल्यावर गोरक्षनाथाने त्याला घडलेला सर्व वृत्तांत सविस्तरपणे सांगितला. तेव्हा ते ऐकून राजाला खूप हळहळ वाटली. त्याने गोरक्षनाथाला सांगितले, आता तू काही काळजी करू नकोस. काही दिवस असाच धीर धरून राहा. धर्मनाथाला राज्यावर बसून मग मी येतो. असे आश्वासन देऊन तो राजवाड्यात परत गेला. राजाने लगेच प्रधानाचा विचार घेऊन एका सुमुहूर्तावर धर्मनाथाला राज्याभिषेक केला. त्या समारंभाच्या वेळी याचकांना भरपूर धन देऊन राजा राणीने संतुष्ट केले. पुढे एक महिन्यानंतर एके दिवशी त्रिविक्रम राजाच्या शरीरातून निघून मच्छिंद्रनाथाने शिवालयात ठेवलेल्या आपल्या देहात प्रवेश केला. इकडे राजवाड्यात राजाला उठवायला नेहमीपेक्षा उशीर झाल्यामुळे राणी महालात गेली व राजाला हलवून ती उठू लागली. तो राजाचे शरीर प्रेतासारखे थंडगार पडलेले पाहून तिने मोठा आकांत केला. तो ऐकून धर्मनाथ, प्रधान वगैरे सर्व मंडळी तेथे जमली. राजाच्या मृत्यूच्या दुःखकारक बातमीने संपूर्ण नगरात एकच हाहाकार माजला. त्रिविक्रम राजा मरण पावल्याची बातमी शिवालयात गोरक्षनाथ यांना देखील लोकांकडून समजली. ती ऐकून त्याने संजीवनी मंत्र जपून अस्थि मांस वगैरे जमवून त्यावर भस्म फेकतो तोच मच्छिंद्रनाथाने आपल्या देहात प्रवेश केला व तो उठून बसला. इकडे राजवाड्यात राजाचे प्रेत स्मशानात नेऊन तेथे सर्व संस्कार करून नगरवासी आपापल्या घरी गेले. रेवती राणीने मात्र दासीतर्फे मच्छिंद्रनाथाचा शोध केला होता. धर्मनाथाला वडिलांच्या वियोगाचे फारच दुःख झाले होते. त्याला अन्न पाणीही गोड लागत नव्हते. जीव नकोसा झाला ते पाहून रेवतीने त्याला एकांतात नेऊन सांगितले, बाळा, तू व्यर्थ शोक का करतोस? तुझा पिता मच्छिंद्रनाथच आहे. तो चिरंजीव आहे. तू आत्ताच देवळात जाऊन त्याला प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहून ये. मच्छिंद्रनाथ माझा पिता कसा म्हणून धर्मनाथाने विचारले. तेव्हा रेवती राणीने मच्छिंद्रनाथाच्या परकाया प्रवेशाची संपूर्ण गोष्ट त्याला सांगितली. ती ऐकून धर्मनाथाला आनंद झाला. तो आपल्या लवाजम्यासह शिवालयात गेला व मच्छिंद्रनाथांच्या पाया पडला. त्यांना पालखीत बसवून मोठ्या समारंभाने राजवाड्यात घेऊन आला. तो वर्षभर तेथे राहिला. नंतर मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, चौरंगीनाथ हे तिघेही तीर्थयात्रेला जायला निघाले. तेव्हा धर्मनाथाला फार वाईट वाटले. शेवटी तोही त्यांच्याबरोबर तीर्थयात्रेस जायला निघाला. ते बघून मच्छिंद्रनाथाने त्यांची समजूत काढली आणि म्हणाला, मी बारा वर्षांनी परत येईल, तेव्हा गोरक्षनाथाकडून तुला दीक्षा देवीन व माझ्याबरोबर नेईन. आता तू मातेची सेवा करून आनंदाने राजवैभवाचा आनंद घे. आणि मग ते तिघे निघून गेले. ते यात्रा करीत करीत गोदाकिनारी धामानगरात येऊन पोहोचले. तेथे आल्यानंतर गोरक्षनाथास माणिक शेतकऱ्याची आठवण झाली. त्याने शेतकऱ्याची सर्व हकीकत मच्छिंद्रनाथाला सांगितली. मग शेताची जागा लक्षात घेऊन ते तिघेजण माणिकजवळ आले. तेथे जाऊन पाहतात तो काय, तो काष्ठासारखा उभा असलेला माणिक त्यांना दिसला. त्याच्या अंगावर तीळभरही मांस नव्हते, केवळ हाडांचा सांगाडा तेवढा उरला होता. पण तोंडाने मात्र सतत राम मंत्राचा जप चालू होता. त्याचं हे कडक व्रत पाहून गोरक्षनाथाला आश्चर्य वाटले. थोड्या वेळ निरीक्षण करून तो मच्छिंद्रनाथाला म्हणाला, मगाशी मी तुम्हाला ज्याची गोष्ट सांगितली तो माणिक हाच आहे. आणि मग तिघेजण त्याच्याजवळ गेले व त्यांनी त्याला व्रताची सांगता करावयास सांगितली. तेव्हा तो म्हणाला, तुम्हाला त्याची पंचायत कशाला पाहिजे? तुम्ही आपले तुमच्या मार्गाने जा, मला उगाच अडथळा आणू नका. अशा तऱ्हेनं त्यांनी त्या शेतकऱ्याला जे जे विचारले त्याचे तो उलट उत्तर देऊ लागला. ते पाहून गोरक्षनाथाने विचार केला की याला युक्तीनेच ताळ्यावर आणायला पाहिजे आणि मग आपला विचार त्यांनी गुरुला सांगितला. मच्छिंद्रनाथाने त्याला लगेच संमती दिली. मग गोरक्षनाथ तेथे एकटाच राहिला. मच्छिंद्रनाथ व चौरंगीनाथ जवळच्या झाडाखाली गेले व गोरक्ष आता काय युक्ती लढवतो ते उत्सुकतेने पाहू लागले. गोरक्षनाथ माणिकजवळ उभा राहून मोठ्याने त्याला ऐकू जाईल अशा आवाजात म्हणाला, आहा हा, वा वा वा, असा तेजस्वी मी अजूनपर्यंत पाहिला नव्हता. तुझा उपदेश घेऊन तुला गुरु करावा हेच उत्तम. माझं भाग्य उदयाला आलं असं मला वाटतंय. नंतर गोरक्ष त्याला म्हणाला, स्वामी, मी आपल्याला गुरु करू इच्छितो, तरी आपण कृपा करून मला अनुग्रह द्यावा. हे ऐकून माणिकने गोरक्षाला अपेक्षित असंच उत्तर दिलं. तो म्हणाला, बेट्या, एवढा मोठा झालास तरी अजूनही तुला काडी इतकी अक्कल नाही. तू मला गुरु करू पाहतोस, त्यापेक्षा तूच माझा गुरु का नाही होत? गोरक्षनाथाने उत्तर ऐकताच त्याला मंत्रोपदेश केला. त्यामुळे तो त्रिकाल ज्ञानी झाला. त्याला सर्व जग ब्रह्मरूप दिसू लागले आणि मग तो तप सोडून गोरक्षनाथाच्या पाया पडला. त्याची अवस्था बघून गोरक्षनाथाने शक्तिप्रयोग मंत्रून भस्म त्याच्या अंगाला लावताच तो शक्तिवान आणि ताजा तवाना झाला. मग गोरक्षनाथाने त्याला मच्छिंद्रनाथाकडे नेले. त्यांनी त्याचा विचित्र स्वभाव पाहून त्याचे नाव अडबंग ठेवले. त्याला दीक्षा देऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला आणि मग ते चौघे मार्गस्थ झाले. वाटेत गोरक्षनाथाने अडबंगाला सर्व विद्या शिकवून त्याला सर्व विद्यांमध्ये प्रवीण केले.
नंतर ते तीर्थयात्रा करीत करीत बारा वर्षांनी प्रयागमध्ये आले. तेव्हा धर्मनाथ राजाला पुत्र झाला होता. त्याचे नाव त्याने त्रिविक्रम असे ठेवले होते. हे चौघेही नगरात आल्याची बातमी कळताच धर्मनाथ स्वतः त्यांच्या स्वागताला गेला आणि मोठ्या सन्मानानं त्याने राजवाड्यात त्यांना घेऊन आला. धर्मनाथाने आपल्या पुत्राला राज्याभिषेक करून योग दीक्षा घेण्याचा निश्चय पक्का केला आणि मग माघ महिन्यातील पुण्यतिथी द्वितीया, जिला dharmabeej म्हणतात, या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथाला अनुग्रह देऊन नाथपंथाची दीक्षा दिली. या समारंभाला सर्व देवांनाही बोलवलं होतं. गावातील लोकांचाही मोठा मेळा जमला होता. सर्व उरकल्यावर सर्वजण प्रसाद घेऊन आनंदाने आपापल्या स्थानी गेले. दरवर्षी असाच उत्सव होऊन प्रसाद मिळावा अशी देवांसकट सर्वांनी आपली इच्छा प्रदर्शित केली. त्यामुळे धर्मनाथ बीजेचा उत्सव दरवर्षी करण्याची गोरक्षाने त्रिविक्रम राजाला आज्ञा केली. तेव्हा सर्वांना आनंद झाला आणि ठरल्याप्रमाणे दरवर्षी हा उत्सव होऊ लागला. गोरक्षनाथाने आपल्या किमयागिरी नावाच्या ग्रंथात असे लिहिले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे बीजेचे व्रत करेल त्याच्या घरी दोष, दारिद्र्य, रोग इत्यादी सर्व विघ्ने स्वप्नातही येणार नाही. त्या पुरुषाचा संसार सुव्यवस्थित चालेल. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरी वास करेल. याप्रमाणे धर्मनाथ बीजेचा महिमा सांगितला जातो. धर्मनाथाला नाथ दीक्षा दिल्यानंतर तोही त्यांच्याबरोबर निघाला आणि मग ते तीर्थक्षेत्र फिरत फिरत बद्रिका आश्रमास जाऊन धर्मनाथाला त्यांनी शंकराच्या पायावर घातले व त्याला त्यांच्या स्वाधीन करून तपश्चर्येस बसवले. आणि मग बारा वर्षांची मुदत संपताच ते तीर्थ उरकून बद्रिकाश्रमास आले आणि मग मोठ्या समारंभाने त्यांनी मावंदे केले. मावंद्यासाठी सर्व देवांना बोलावले होते. मावंद्याचा कार्यक्रम झाल्यानंतर सर्व देव वर देऊन स्वस्थानी निघून गेले. गोरक्षनाथ, चौरंगीनाथ, अडबंगनाथ, मच्छिंद्रनाथ आणि धर्मनाथ असे पाचही जण तीर्थयात्रेला गेले. ब्रह्मदेवाच्या वीर्यापासून पूर्वी अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी उत्पन्न झाले. त्याचवेळी जे थोडेसे रेत पृथ्वीवर रेवा नदीच्या काठावर पडले त्यात चमस नारायणाने संचार केला. त्यामुळे रेवा नदीच्या काठावर पुतळा निर्माण झाला. ते मूल सूर्यासारखे तेजाने तळपत होते. जन्म होताच तो एकसारखा जोर जोरात रडू लागला. त्यावेळी सरुख नावाचा एक कुणबी पाणी आणायला म्हणून नदीवर गेला होता. त्याने ते बाळ रेतीत रडत असलेले पाहिले आणि त्याचं हृदय कळवळलं. त्यानं लगेच त्या मुलाला उचलून घेतलं आणि आपल्या घरी नेलं. घरी गेल्यानंतर नदीवर पुत्र मिळाल्याचे पत्नीला सांगून त्याने ते मूल तिच्या हवाली केलं.
तिनं मोठ्या आनंदानं त्याला न्हाऊ माखू घातलं आणि आपल्या पोटच्या मुलांच्या शेजारी निजवलं. तो रेवा नदीच्या काठावर रेतीत सापडला म्हणून त्याचं नाव रेवणनाथ असं ठेवलं. त्याला थोडं थोडं समजू लागताच तो काम करायला बापाबरोबर शेतात जाऊ लागला आणि बारा वर्षाचा असतानाच शेतीच्या कामात अत्यंत हुशार झाला. एके दिवशी रेवणनाथ भल्या पहाटे आपले बैल रानात चरायला नेत होता. तेव्हा छान असं चांदणं पडलेलं होतं. रस्ता अत्यंत साफ दिसत होता. इतक्यात दत्तात्रयाची स्वारी त्याच्या पुढे येऊन उभी राहिली. दत्तात्रयाला गिरनार पर्वतावर जायचं होतं. त्यांच्या पायात खडावा होत्या आणि त्यांनी कौपीन परिधान केली होती. तसेच योग्यासारख्या जटाही वाढवलेल्या होत्या. दाढी मिशा पिंगट वर्णाच्या होत्या. अशा तऱ्हेनं दत्तात्रयाची आणि रेवणनाथाची गाठ पडली. त्याला पाहताच रेवणनाथास पूर्ण ज्ञान होऊन पूर्वजन्माची आठवण झाली आणि मग त्याला त्याच्या सध्याच्या परिस्थितीची रुखरुख लागली. तसेच आता आपल्याला कोणीही ओळखत नाही, आपण अज्ञानात पडलो या जाणीवेने त्याला फार वाईट वाटले. मग दत्तात्रयाने त्याची चौकशी केली तेव्हा तो म्हणाला, तुमच्या देहात तीनही देवांचे अंश आहेत. त्यात सत्वगुणी जो महापुरुष तो म्हणजे मी आहे. मला येथे फार कष्ट करावे लागत आहे, तेव्हा आता कृपा करून मला सनाथ करावे अशी विनवणी करून तो दत्तात्रयांच्या पाया पडला. त्याचा दृढ निश्चय पाहून दत्तात्रयाने आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला. नऊ नारायणांच्या अवतारापैकीच हा एक आहे हे दत्तात्रयाला माहीत होतं. आता दत्तात्रयाने त्याला तेव्हाच अनुग्रह का दिला नाही अशी शंका येते. पण त्याचं कारण असं की भक्ती मार्गाकडे मन वळल्याशिवाय अनुग्रह देऊन काही उपयोग होत नाही. म्हणून भक्तीकडे प्रवृत्ती झाली म्हणजे ज्ञान आणि वैराग्य सहज साध्य होतं असा मनात विचार आणून दत्तात्रयानं तेव्हा त्याला फक्त एका सिद्धीची कला सांगितली आणि रेवणनाथास खूप समाधान वाटले. तो त्यांच्या पाया पडून आनंद पावल्यानंतर दत्तात्रय निघून गेले. एक सिद्धी प्राप्त झाली एवढ्यावरच त्याने समाधान मानल्याने तो पूर्ण मुक्त झाला नाही. या ठिकाणी चौतीसावा अध्याय समाप्त झाला. Shri swami samarth. ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः. ओम श्री दत्तात्रयार्पणमस्तु.